नमस्कार मित्रांनो, कसे आहात? अरे, कंबर दुखतंय. चला तर मग कंबरदुखीवर एक छान उपाय बघू. एक आसन करायचं आपल्याला कंबरदुखीसाठी, ज्याचं नाव आहे मर्कटासन. मर्कटासनचे आपण तीन प्रकार बघणार आहोत. त्याच्यात आता पहिला प्रकार बसायचा आहे. पाठीवर झोपायचं आहे, पाय सरळ आणि दोन्ही हात आपल्या खांद्याच्या समांतर रेषेला करायचे आहेत. आता गुडघ्यात पाय वाकून टाचा आपल्या शक्य तेवढ्या हिप्सजवळ न्यायचे आहेत. गुडघे एकमेकांना जोडलेले. दीर्घ श्वास घेत आपले गुडघे पाय उजव्या बाजूला वाकवायचे आहे आणि मान डाव्या बाजूला. शक्य तेवढं श्वासोश्वास चालू ठेवायचा आहे पाच ते सात मिनटं.
सेकंद.
हळूहळू तुम्ही आसनाची स्थिती वाढवू शकतात एक मिनटापर्यंत. नंतर पुन्हा श्वास घेत पूर्वस्थिती द्यायचे, गुडघे हळूहळू वरती आणायचे आहेत. त्याच्यानंतर हीच क्रिया आपल्या विरुद्ध दिशेने करायची आहे. दीर्घ श्वास घेत हळूहळू आपले गुडघे डाव्या बाजूकडे घेऊन जायचे, जमिनीला टेकवायचे आहेत. गुडघ्यावर गुडघा, टाचेवर टाच असेल आणि मान विरुद्ध दिशेला वळलेली असेल. श्वासोश्वास सामान्य. पुन्हा दीर्घ श्वास घेत पुन्हा पूर्ववत व्हायचं आहे. आता मर्कटासनचा आपण दुसरा प्रकार बघू. दोन्ही पायात अंतर घ्यायचं आहे, साधारण एक ते दीड फूट अंतर घ्यायचं आहे. आणि जशी आपण पहिली क्रिया केली त्याचप्रमाणे हळूहळू आपले गुडघे उजव्या बाजूला वाकवायचे आहेत आणि मान डाव्या बाजूला घेऊन जायची आहे. श्वास सोडत आता श्वास घेत पुन्हा पाय आणि गुडघे वरती उचलत आणायचे आहेत, मान सरळ करायची आहे. पुन्हा एक दीर्घ श्वास घ्या आणि श्वास सोडत आपल्या डाव्या बाजूला जायचं आहे, मान उजव्या बाजूला वळवायची आहे. यथाशक्ती थांबायचं, दीर्घ श्वास घेत पुन्हा पूर्वस्थितीमध्ये यायचं आहे. आता पुढील प्रकार मर्कटासन भाग क्रमांक तीन. याच्यात पाय सरळ करायचे आहेत. आपला उजवा पाय हळूच उचलायचा आहे आणि आपल्या डाव्या हाताजवळ घेऊन जायचा आहे. मान विरुद्ध दिशेला, शरीराच्या पाठीच्या कण्याला पूर्णपणे व्यायाम मिळतो. आता हळूहळू दीर्घ श्वास घेत पाय पुन्हा आपल्या पूर्वस्थितीत आणायचा आहे. हीच क्रिया आपली दुसऱ्या पायाने करायची आहे. दीर्घ श्वास घेत पाय विरुद्ध दिशेला न्यायचा आहे, मान विरुद्ध दिशेला. पुन्हा श्वास घेत पूर्वस्थिती द्यायचा आहे आरामसे. या आसनांचा सराव रोज नियमित करायचा आहे. आणि हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.